मम्मा अंडे नेते मग मला.
हम्म. न्या जा, न्या जा.
हो आता लय दिवस झालं नेलेच नाही, तीन चार दिवस झालं नेले होते, विशीक संपले. तीन चार दिवसात लागत इतके खायला.
हम्म, न्या जा.
हम्म.
कोंबड्या कोंडू लागलं, काम केलं म्हणजे बरं वाटतंय नेलं तरी बाई.
मग आज नाही का मी गेले कोंबड्या?
हम्म. म्हणूनच तुला म्हणलं न्या जा.
हम्म. ला
उली तिली हातभार लावू लागावं लागतो बाई, आपल्याला खायला लागत इथं करू
अग आणि
सगळे भर, सगळे भर, सगळे भर.
लागत जा उली तिली.
आणि हे ग मम्मा तो लाडू बी नाहीच दिले.
काय ठीक आहे.
मग आम्ही बाहेर गेलं तर भर पटापटा घे.
सगळे भरी ते एक बी ठेवीत नाही आपल्याला लागत.
आणि ते हे घे ना,
तिखट शेव घेऊ का आणि लाडू घेऊ का लय मोठे?
घे सगळं. घे पटापटा ते यायच्यात.
लय मोठे दोन चार ठेवते. ती म्हणली नाही अशी बी, पण पुन्हा म्हणे एवढे मोठे कशाला चालवले.
घे ना पटपट भर ना.
मला भरते ना, फुटते ना ते, दाना दाना ठेवाय जमत नसते, ते फुटत असते, ते पुढेच राहिलं ते. पाच ह्याच्या पुढे नाही टोपण बसणार आता.
हे राहिलेत ना काही मोठे आणखी.
काय करते, पिशवीत ठेवून देते,
गावरान अंडे
नाही दिसत ही.
नाही जाऊ दुसऱ्या उद्या
उद्या उद्या डबल नेते दुसऱ्या कुठं
उद्या.
अंडे असंच घेऊ का पातीला?
हम्म, हे कसलं लाडू ते बघू, टेस्ट टेस्टिंग बघू.
डाळीचे तुम्हाला खायचा का?
एक दोन बाईट दे ना. हम्म, घे उतर, चल
घेऊ का? शेव राहिली ना तिखट, तिखट शेव मग कशात तरी घेते ना.
उतर ना मग ते बी त्याला टाक ना त्यात एक हात घे, एक हात नाही तर माझ्याकडे दे, माझ्याकडे दे शेव, शेव दे ना माझ्याकडे.
थांबा ना, ह्याच्यात असंच कसं हम्म? हे ही नाही शेवटी शेव आहे त्या डब्यामध्ये
उचल ना मग डबा येऊ बघ कसली.
सगळेच नेते.
चला
मम्मा जातोच काय?
अगं, डबा कशाला घेतलास बघला? अगं बाई, ने म्हणलं म्हणून नेण्याची काही पद्धत असते ना. दोन्ही बागला दोन भांडे घेतलेस. अगं आम्हाला माझ्या इथं दोन नातरुंड इथं माझ्या लेकाचे, माणूस घेतय खातय, त्याच्यामुळेच तुला काल सांगितलं ना.
मग आता दोन दिवस झालं नाही का खाल्ले तुम्ही?
आम्ही केले तसे अजून खाऊन सुद्धा बघितलं नाही. त्या लेकरांनी उली तिली खाल्ली तरी. आणि म्हणलं की ते ऊस खा म्हणलं म्हणजे ऊसाची मुळी सकट उपटून नसतेत खात, मोडून ऊस खावा लागतो.
चला उशीर झालाय, चल लवकर. चला उशीर झालाय,
ह्याच्यामुळेच तुला सांगितलं नव्हतं मी.
डब्याचं टोपण राहिलं माझं.
अगं बाई, त्यातले आम्हाला घेऊन दे उलशी.
बरं घे एक एक घ्या, बरं घ्या एक एक.
चला उशीर झालाय,
उशीर झालाय. पाहिजे का एक एक?
म्हणजे आमचंच असून आम्हाला धमक्या द्यायला लागलीस.
पाहिजे असला तर घ्या पटकन एक एक.
चला उशीर झालाय.
शिव, आम्हाला ठेवायचं का सगळं घेऊन जायचं?
सगळं न्यायचं का? आणि आम्हाला वागा.
चला उघडा फोर व्हीलर, उघडा फोर
चला चला चला
मम्मी ती म्हणा.
व्हीलर मध्ये जाऊ चला.
चला चला चला.